बंधूंनो, अ, कृषीधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. अ, आपण मागे जळगावचा कापूस अ, आणि मराठवाड्यातील कापूस या तुलनात्मक गोष्टीवर एक व्हिडिओ जळगावमधला बनवला होता. आज आपण अ, मराठवाड्यात म्हणजे माझ्याच शेतात आलेलो आहोत गावाकडील. अ, ही आपली कॉटन व्हरायटी ब्रह्मा आहे. जवळपास म्हणजे पूर्ण भारताने फेकून दिलेली, कुणीच लावत नाही ती, इकडे आमच्या इकडे सर्वात टॉप येते ब्रह्मा. आणि आहे क्वालिटी आहे, नाही अशातला भाग नाही. कारण टॉप मार्केट लीडर जळगाव असेल किंवा यवतमाळ असेल, राशी सिक्स फाय नाईन सहाशे एकोणसाठ असेल किंवा संकेत आहे नाथ बायोजिन्सी, त्यानंतर अ, मोक्षा आहे आदित्यची, अ, बैलजोडीवाली हत्ती, या या टॉप मोस्ट आहेत. पण आमच्या एरियाला सूट अ, म्हणजे तुम्ही बघू शकता पूर्ण प्लॉटचा व्हिडिओ घे तर ब- ब्रह्मा एक नंबर आहे. तुम्ही आता आम्ही जवळपास बोंड मोजलेले आहेत, तर बोंड इकडे घे बोंड. आता आम्ही एकदम अ, अ, शेताच्या कोपऱ्यावर उभे आहोत, तर शेवटच्या झाडालाही साठ ते सत्तर बोंडे आज आहेत आणि अ, आणखी पाते पण आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मागच्या म- आठवड्यातच अतिवृष्टी झाली, त्यातही खूप अ, कळ्यांचं वगैरे नुकसान झालं, पण आजही एकदम छान. आणि अ, जो फरक आपण मागे काढला होता, आपण आता याचं ऑन एकरी ॲव्हरेज पण बघू, म- काही काही गोष्टी ज्या चेंजेस करायच्या त्या पुढच्या वर्षीपासून चेंजेस करू. आता जळगावमधलं आणि याच्यातलं तर आंतरिक फ- फरक स्पष्ट आहे. जवळपास एक ते दीड महिन्यानं आपली लागवड लेट आहे, पण पण आपल्या मानाने अं, मराठवाड्याच्या कपाशी यावर्षी तरी कपाशी एक नंबरवर आहेत. कॉटनमध्ये ब्रह्माचा आता तुम्ही जर हे पाहसाल तर आपण हां अं, मागच्या आठवड्यात अं, अतिवृष्टी खूप झाली, वारे वावधानही खूप होते, पण आम्ही शेंडे खोडलेले आहेत. हे बघा शेतकरी बंधूंनो, यामुळे कपाशी लोळली नाही. काही काही कपाशा पार झोपल्या. तर हा एक अ, सांगण्यासारखा मुद्दा आहे की अ, काही काही फरक पडत नाही. शे- ते अ, कृषी केंद्रवाल्यांकडून हजारोंचे औषधं घेऊन अ, वाढ थांबवण्याकरता हे करण्यापेक्षा आपला सर्वात गावरान इलाज शे- शेंडे खुडणे. कपाशी अ, फुटवे पण चांगले करते आणि कितीही वारं येऊ द्या त्याला सहनशील आहे. दुसरी गोष्ट, आपण अ, कपाशीला यावर्षी सहा फवारण्या केलेल्या आहेत. म्हणजे दरवर्षी आपण अ, अ, आपलं ॲव्हरेज कमी येतं या गोष्टीत अ, हे असल्यामुळं यावर्षी आपण पूर्णतः प्लॉटचं एक अ, जळगावमधील आणि यवतमाळमधील जे शेतकरी करतात टॉप, म्हणजे जे प्रगतशील शेतकरी करतात त्याच आपण हे केलं. पहिली फवारणी केलेली आपण टाटा मिडाची, दुसरी आलिका, अ, तिसरी फवारणी आपण रॉनफेन प्लस बायो तीनशे तीन, चौथी फवारणी केलेली आहे आपण अ, मला वाटतं परत अ, रॉनफेन आणि ॲमिस्टार टॉप घेतलं होतं. पाचवी फवारणी आपण प्लेसिवा प्लस हरू घेतलं आणि काल सहावी फवारणी केली प्रोफेक्स सुपर प्लस पोलो.
पोलो पेजर घेतलं होतं धानुकाचं. प तर सध्या कपाशीवर काही अटॅक वगैरे अजिबात नाही आणि भगवान करो या आजपर्यंत तरी बोंडअळीचा अटॅक मराठवाड्यात आलेला नाही. जळगावमध्ये काही अंश आलेला आहे पण जळगाव मराठवाड्यात आलेला नाही. बोंड तुम्हाला एक बोंडही दाखवतो समजा तोडून. यावर्षी बोंडअळीचा प्रादुर्भाव सध्या तरी नाही. आता इथून पुढे काय सांगता, सध्या अजिबात अटॅक नाही आहे. आणि क्रॉप कंडिशन मराठवाड्यातील कॉटनची एकदम छान आहे. जे सोयाबीनवर येलो येलो मोझॅकचा खूप अटॅक आलेला आहे मराठवाड्यात, पण कॉटन सुस्थितीत आहे. तर या प्लॉटला आपण आतापर्यंत फवारणी सांगितल्या, खताचे दोनच डोस दिलेले आहेत, दहा सव्वीस सव्वीस प्लस युरिया आणि अर्धा पोतं पोटॅश, एक पोतं दहा सव्वीस सव्वीस आणि मला वाटतं दाणेदार उरलेलं होतं पहिल्यातलं मिश्र खतातलं, ते एकरी अर्धा बॅगप्रमाणे आपण टाकलेलं आहे. दुसरा आपला प्लॉट कॅनलच्या वर आहे का, आता आपल्या शेतातून कॅनल गेलेला आहे. मराठवाड्यात तुरीचा पाटा शेतकरी बंधू घे इकडेच घे, तुरीचा पाटा शेतकरी बंधू घालतातच घालतात आणि तो घालायलाही पाहिजे, माझं वैयक्तिक मत आहे. सहा सहा तास कपाशीचे, एक तास तुरीचं. कारण कपाशीवर जर आपण सोयाबीनमध्ये तूर पेरलेली असेल किंवा निकोळी तूर पेरलेली असेल तर त्यावर आपण स्प्रेइंग खूप कमी घेतो, त्या तुलनेत कॉटनवर स्प्रेइंग जास्त होतात, त्यामुळं साहजिकच उत्पन्न वाढतं. तुम्ही निखोळी तुरीचं आणि कॉटनमधल्या तुरीचं ऑन अँड ॲव्हरेज जर काढलं एकरीप्रमाणे, तर मी माझ्या शेतातच मी प्रत्येक वेळेस त्याचं निरीक्षण केलेलं आहे. कपाशीतील तुरीला पाट्याला एक क्विंटल तुरी होतात आणि निखोळी तुरीला एकरात पाच क्विंटल तुरी होतात. तर कपाशीमध्ये सरासरी सात आठ ते दहापर्यंत ॲव्हरेज, दहापर्यंत ॲव्हरेज निघतो तुरीचं, तो एक फायदा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचा कॉटनवरही काही दुष्परिणाम नाही. तर काही शेतकऱ्यांना ज्यांना लागवड करायची आहे त्यांनी ते करू शकता. पण फक्त एक आहे की आता या कॉटनच्या आपण दोन वेचण्या झाल्यानंतर हे रान आपण रब्बीला रिकामं करणार. यात जमलं तर हरभरा घेऊ, नाही जमलं तर मग भुईमुग घेऊ. आता ते डिपेंड करतं, कारण मराठवाड्यात आता परतीचा मान्सून एकवीस सप्टेंबरपासून सांगतात, तो लांबतो किती, त्याचं ड्युरेशन जितकं असेल त्यावर याचं पुढचं नियोजन ठरेल या प्लॉटवर घ्यायचं काय. हे झालं, आपण खताचे सांगितलं, फवारणी सांगितलं. पाण्याचं तर काय म्हणजे मराठवाड्यात जवळपास माझ्या अंदाजानं sixty seventy percent seventy eighty percent जरी धरलं तरी पूर्ण कोरडवाहू क्षेत्र आहे, त्यामुळं तेवढं काही हे नाही, कारण लागवड मेमध्ये कोणी करतच नाही, त्यामुळं ड्रीपचा संबंधच येत नाही. आणि इथून पुढे ज्यांनी ड्रीप आथरलेले आहेत, ज्यांना मार्चपर्यंत उत्पादन घ्यायचे, समजा ह्या दोन वेचण्या तोडून नंतरचा बहार घ्यायचा आहे, ते ड्रीप वापरतात. बाकी शेतकरी हे सीझन झालं की रब्बीला रान रिकामं करतात, तर त्यामुळं पाण्याचं तर काही हे नाही, जे काय आहे ते पावसाच्या पाण्यावरच कॉटनचं पीक घेतलं जातं.
अं, बाकी कॉटनमध्ये यावर्षी आपण हा सर्वात महत्त्वाचा बदल केला. यावर्षी पाच फुटावर कॉटन केलेली, पाच बाय दीडवर, त्यामुळेही चांगले रिझल्ट आले. हा म्हणजे अं, दरवर्षी आपण पट्टा पद्धत करायचो, ड्रीपला सरळ पेरल्यासारखंच कॉटन लावत जायचो, तर उत्पन्न वाढण्याऐवजी दरवर्षी कमीच होत आलं. त्यामुळे यावर्षी हा प्रयोग केला आणि आज पर आज तागायत तरी सक्सेस दिसतोय. अं, बघू, अं, शेवटी जोपर्यंत ॲव्हरेज येत नाही तोपर्यंत काही गोष्टी अं, जर तरवरच अवलंबून असतात. यावर्षी ॲव्हरेज आल्यानंतर आपण पाहू, ही जर टेक्निक चांगली असेल तर अं, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेलच. अं, तुर्तास बाकी सांगण्यासारखं आता अं, काही नाही आहे. आपण अं, जे होतं ते जवळपास सगळं क्लिअर केले. चालतं, बाकी ज्या काही ॲव्हरेजच्या वगैरे गोष्टी आहेत त्या नंतर सांगतो. धन्यवाद.